समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक Shashikant Rajwant.
Republican Party of India Athawale गट युवक आघाडी पलूस तालुका यांच्या वतीने Kirloskar investment and finance limited या कंपनीच्या विरोधात सुरू असलेले बेमुदत साखळी आंदोलन कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले आहे. बुधवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून किर्लोस्करवाडी येथे Kirloskar investment and finance limited या कंपनीने काही वर्षांपूर्वी कामगारांची ग्रॅज्युएटी फंड रक्कम ठेव स्वरूपात घेऊन संबंधितांची फसवणूक केला असल्याचा आरोप करीत Republican Party of India Athawale गट युवक आघाडी पलूस तालुक्याच्या वतीने संबंधित कंपनीमध्ये गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार व त्यांच्या वारसांनी साखळी आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनामध्ये पैसे गुंतवणूक केलेले कामगार, काही मयत कामगारांचे वारसदार यांनी आमचे गोरगरीब मजुरांचे पैसे तात्काळ परत मिळावेत अशी मागणी केली होती. गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी पुन्हा हे आंदोलन सुरू करण्यात आले. दिवसभर हे आंदोलन सुरू होते. जोपर्यंत आमचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही जागेवरून उठणार नाही असा पवित्रा वयोवृद्ध महिला व वयोवृद्ध सेवानिवृत्त कामगार आंदोलकांनी घेतला होता. परंतु सायंकाळच्या सुमारास कंपनीचे अधिकारी सुशील माळुंगे यांनी कंपनी व्यवस्थापनाच्या वतीने आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांनी असे सांगितले की आमचे वरिष्ठांशी बोलणे झाले आहे, त्यानुसार कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून येत्या काही दिवसात योग्य तो निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलकांनी सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले असून परंतु येत्या चौदा एप्रिलपर्यंत याबाबत कोणताही ठोस निर्णय न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्या वृद्ध महिलांनी दिला असून याची गांभीर्याने दखल न घेतल्यास पुन्हा एकदा Republican Party of India Athawale गट युवक आघाडीच्या वतीने आरपीआय स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष अविनाश काळे काळेबाग व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र सनके यांनी दिला आहे. यावेळी उपाध्यक्ष यश ऐवळे, बाबासाहेब जाधव, सुशीला आनंदा कुंभार, शिवाजी अर्बुने, विजयकुमार गोपालकर, धोंडीराम मदने, प्रभाकर कोरे, दिनकर लेंगरेकर, शालन जाधव, परशुराम मोकळे आदींसह आंदोलनकर्ते व Republican Party of India Athawale गट युवक आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शकुंतला दिनकर लेंगरेकर बोलते की माझ्या मिस्टरांचे व माझे पैसे फायनान्समध्ये ठेवलेले होते, ते आज अद्याप आम्हाला सत्तावीस वर्ष झाले, अद्याप आम्हाला मिळालेले नाही. म्हणून आम्ही दोन दिवस झालं ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
आमचे मिस्टर कंपनीत कामाला होते, आनंद तुकाराम कुंभार, आणि सत्तावीस वर्षे झाले त्यांना हे करून आणि त्याच्याखाली मी त्यांची पत्नी सुशीला आनंदा कुंभार.
ह्या फायनान्समध्ये पैशासाठी दोनदा उपोषण झालं की आता तिसऱ्यांदा आम्ही उपोषणाला बसलो आहे. जरी आम्हा आत्ता प- अधिकारी किर्लोस्करचे अधिकारी आले होते, आम्हाला सांगितलं की असं असं आम्ही चार दिवसात तुमचं आंदोलन हे करतो, तुमचं काय असेल ते बघतो म्हणून सांगितलं. जरी त्यांनी परत काय आम्हाला नाही बघितलं किंवा काय आम्हाला नाही दिलं तर आम्ही आमरण उपोषण करणार. कारण आम्हाला आता इतके दिवस आमचं वय झालेलं आहे, आता पंच्याहत्तर वर्ष झाले, आम्हाला काय आता परत काय होणार नाही. आम्ही ठिय्या उपोषण उपोषण करणार आणि आम्हाला काय ते तुमचा निर्णय सांगायलाच पाहिजे.
गेले दोन दिवस झालं हे आंदोलन इथं क- कंपनी किर्लोस्कर कंपनीच्या गेटच्या समोर चालू आहे. आणि आजपासून काल त्यांनी काही आम्हाला प्रतिक्रिया दिली नव्हती, परंतु माळुंगे साहेब कंपनीचे एच आर अधिकारी यांनी येऊन आता आम्हाला सांगितले की बाबा आम्हाला वरून फोन आलेला आहे की जाऊन तुम्ही चर्चा करा आणि ग- काही ते तुम्हाला एक चार आठ दिवसात आम्ही काय ते निर्णय घेऊन तुम्हाला तुमचा तुम्हाला न्याय देऊ. आणि ग- जर हिने आम्हाला नाही चार पाच दिवसात काही न्याय दिला तर येणाऱ्या सोळा तारखेपासून आम्ही आमरण उपोषण गेट समोर आम्ही करू.
दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस आज Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीने दोन तारखेपासून किर्लोस्कर कामगार गेटच्या समोर आंदोलनाला बसला असून आज सर्व किर्लोस्कर व कंपनीमध्ये काम करणारे ठेवीदार व त्यांच्या वारसदारा यांच्या तक्रारीनुसार आज Republican Party of India Palus तालुक्याकडे तक्रारीनुसार आम्ही आ- आंदोलनाला बसलो व गेली दोन दिवस झाले आंदोलनाला बसता बसले असता कंपनीचे अधिकारी आज आम्हाला येऊन आम्हाला सांगण्यात आले की तुमचे जे ठेवीदारांचे पैसे आहेत किंवा कोणती आमा अनामत रक्कम आहे याबद्दल आम्ही वरती कंपनीवरती अ, अभ्यास करून व त्या संदर्भातली टॅली करून तुम्हाला एक चार ते आठ दिवसामध्ये सांगू असं आम्हाला आश्वासन दिले आहे. या आश्वासनाला आम्ही सर्व आंदोलकांनी व आर पी आयच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी मान्यता देऊन आज असणारे अ, आज रोजी चालू असणारे आंदोलन आज आम्ही स्थगित करीत आहोत. पण यापूर्वी आम्ही एक असा संदेश देत आहे की या लोकांना जर तुमच्या वेळेनुसार जर नाही पैसे देण्यात आले तर आर पी आय स्टाईलने पुन्हा आंदोलन करू व मोठ्या पद्धतीचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून या कंपनीला अ, वेगळाच असा धडा शिकवून देऊन ह्या कामगारांचे जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत तोपर्यंतचा पुन्हा लढा कायम स्वरूपाचा राहील असा एक जाहीर असा इशारा देतोय. आणि आज रोजी चालू असणारे आंदोलन आज आम्ही स्थगित करीत आहोत. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.